नमस्कार रसिक श्रोते हो, मी निर्मला नगरकर संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं होतं की त्या चंद्र नावाच्या राजाने वानरांचा संहार केला, कारण त्यांनी त्यांच्या कळपाच्या प्रमुखाचं, त्या वयोवृद्ध वानराचं न ऐकता राजवाड्याच्या परिसरातच राहणं पसंत केलं होतं आणि त्यांना मृत्युमुखी पडावं लागलं होतं. तो जो प्रमुख वानर अरण्यात राहायला गेला होता त्याच्या कानावर ही वार्ता आली आणि त्याने ठरवलं होतं की ह्या राजाला मी नक्कीच धडा शिकवेन. आता आपल्याला असा प्रश्न पडतो की एक साधारण वानर, त्यातून वयोवृद्ध झालेलं, ते ह्या बलाढ्य राजाला कसं काय धडा शिकवणार? पण म्हणतात ना, बुद्धिर्यस्य बलं तस्य, जो बुद्धिमान आहे तोच बलवान आहे, तर तोच बलशाली असतो. बुद्धी चातुर्य ज्याच्याकडे आहे तो बलशाली असतो. आणि मराठीतही आपण म्हणतो शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. तर ह्या वानराला वनात राहत असताना अशा एका सरोवराचा शोध लागला होता की जो कोणी कुठलाही प्राणी त्या सरोवरामध्ये उतरून पाणी प्यायला जाईल त्या क्षणीच त्या सरोवरामध्ये एक राक्षस प्रकट व्हायचा. त्याच्या गळ्यामध्ये रत्नमाला असायची आणि तो राक्षस त्या पाणी पिणाऱ्या कुठल्याही प्राण्याला मट भक्ष्यस्थानी पाडायचा, तो भक्ष्य करायचा आपलं. ह्या सरोवराची माहिती मिळाल्यावर त्या वृद्ध वानराने एकदा सूर्योदयाच्या वेळेला तो त्या सरोवराजवळ गेला, पण तो पाण्यात उतरला नाही, त्याने पाण्याला स्पर्शही केला नाही, तरी तो पाणी पिऊ लागला. कसं काय? कारण तो चतुर होता. त्याने एक कमलनाल घेतला. कमलनाल म्हणजे कमळाचा देठ. तो देठ आतून पोकळ असतो हे त्या वानराला माहित होतं. त्याने तो स्ट्रॉ सारखा पाण्यामध्ये बुडवला आणि त्या सरोवरामध्ये न उतरता लांबूनच त्या सरोवराचं पाणी पिऊ लागला. ते पाणी त्याने प्यायला सुरुवात केल्याबरोबर तो राक्षस त्या सरोवरामध्ये प्रकट झाला, ज्याच्या गळ्यामध्ये रत्नमाला होती. पण त्याने ह्या वानराला काहीही केलं नाही. उलट तो राक्षस ह्या वानराला म्हणाला की तुझ्या ह्या अतिशय बुद्धिचातुर्यानं मी प्रसन्न झालो आहे, तुझी काय इच्छा आहे ती सांग, मी पूर्ण करतो. त्यावेळेला तो वानर त्या राक्षसाला म्हणाला की माझं एका राजाबरोबर अत्यंत वैर आहे, तुझ्या गळ्यातली ही रत्नमाला जर तू मला दिली तर मी त्या राजाला लोभात पाडून या सरोवराजवळ आणतो आणि मग तू त्याला खाऊ शकशील. प्रसन्न झालेल्या राक्षसाने ती रत्नमाला त्या वानराला दिली आणि तो वानर राजवाड्याच्या परिसरात आला. तेव्हा लगेच राजाच्या सैनिकांनी त्या वानराला पकडलं, कारण त्याच्याजवळ ती रत्नमाला होती, आणि राजाच्या समोर उभं केलं.
त्या राजाने वानराला विचारल्यावर त्या वानराने राजाला असं सांगितलं की जो कोणी सूर्योदयाच्या वेळेला त्या सरोवरामध्ये प्रवेश करील तेव्हा रत्नमाला घातलेला तो राक्षस अशी रत्नमाला देतो. तो राक्ष राजा लोभी होताच आणि त्या राजाच्या या लोभीपणाचाच उपयोग करून घ्यायचं या अनुभवी वानरानं ठरवलेलं होतं. त्या वानराचं बोलणं ऐकल्याबरोबर त्या राजाला खूप लोभ सुटला आणि त्याला असं वाटलं की आपण एकट्याने जाण्यापेक्षा आपल्या सगळ्या आप्तस्वकीयांना, मित्रपरिवाराला घेऊनच जाऊ, म्हणजे प्रत्येकाला एक एक रत्नमाला मिळेल आणि आपल्याला भरपूर लाभ होईल. या विचाराने दुसऱ्या दिवशी सूर्योदयाच्या वेळेला तो राजा वानराबरोबर त्या सरोवराजवळ गेला आणि आधी स्वतः न उतरता आपल्या सगळ्या परिजनांना, आपल्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला त्या सरोवरामध्ये उतरून पाणी प्यायला लावलं. आणि ते सरोवरामध्ये उतरल्याबरोबर तो राक्षस प्रकट झाला आणि त्याने सर्वांना मारून टाकलं. अशा पद्धतीने त्या वृद्ध वानराने राजाच्या लोभीपणाचा उपयोग करून घेऊन त्याच्यावरती सूड उगवला, त्याला धडा शिकवला. जेव्हा राजाने वानराकडे पाहिलं तेव्हा तो वानर राजाला हेच म्हणाला की तू माझ्या सर्व आप्तस्वकीयांचा संहार केला आहेस, त्यासाठीच मी ही युक्ती केली होती. म्हणतात ना, लोभाविष्टो नरो वित्तम वीक्षते न स चापदम दुग्धम पश्यति मार्जारो न तथा लगुडा हतीम. जसं एखादं मांजर दूध पित असतं, कुठेही दूध दिसल्याबरोबर तो मांजर त्या दुधाच्या पातेल्यात तोंड घालतो, त्याला फक्त दूध दिसत असतं, पण त्याच्यानंतर आपल्या पाठीत काठी बसणार आहे हे जसं त्या वानराला, त्या मांजराला कळत नाही. न तथा लगुडा हाती, लगुड म्हणजे काठी आणि लगुडा हाती म्हणजे काठीचा प्रहार. जसं मांजराला दूध दिसतं पण पाठीत बसणाऱ्या काठीचा प्रहार दिसत नाही, म्हणजेच त्याला त्या संकटाची जाणीव होत नाही, तसंच लोभाविष्टो नरो वित्तम वीक्षते, लोभी मनुष्य फक्त पैसा पाहतो. न स चापदम, आपद म्हणजे संकट, त्याला संकट दिसत नाही, त्या पैशा मागून येणारं संकट दिसत नाही, त्याला फक्त पैसा दिसतो. असा लोभी मनुष्य अतिलोभामुळे नेहमीच विनाश पावतो. आणि असंही म्हटलं जातं की मातरम पितरम पुत्रम भ्रातरम वा सुरुत्तमम लोभाविष्टो नरो हंती स्वामीनम वा सहोदरम. असा लोभाविष्ट मनुष्य, लोभी मनुष्य आपल्या आईला, वडिलांना, मुलांना, भावांना, उत्तम मित्रांना आणि आपल्या सर्व आपल्या मालकाला किंवा आपल्या भावांना, स सहोदर सख्या भावांना सुद्धा असं संकटात पाडत असतो केवळ त्याच्या लोभामुळे. आवडली का ही कथा आणि हे दोन्ही सुभाषित? कारण ह्या लोभामुळं विनाश झालेल्या रावण आणि दुर्योधन ही उदाहरणं तर आपल्याला हेच सांगतात की लोभामुळेच ते सगळे स्वतःच्या सर्व परिवारासह नष्ट झालेले आहेत. त्यामुळं ह्या अशा बोधकथा रंजक तर असतातच, पण आपल्याला काहीतरी शिकवून जातात. आपल्याला जर हे आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या भागामध्ये अशाच एका छानशा सुभाषितासह.